सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळाच्या टर्मिनल इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं राजकीय कोपरखळ्यांचा शिमगा पाहायला मिळाला. कोकणात कधीही एकत्र न येणारे राजकीय पुढारी या कार्यक्रमाच्या निमित्तानं चक्क एकाच व्यासपीठावर आलेलं पाहायला मिळाले. नारायण राणेंनी याच व्यासपीठाचा वापर टर्मिनल उद्घाटनावरून कोपरखळ्या मारत केलेला आहे. राणेंच्या या कोपरखळ्यांना गृहराज्यमंत्री दीपक केसरकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील तेवढ्याच मिश्किलीनं उत्तरही दिलं. गेल्या अनेक दिवसांपासून चिपी विमानतळाचं उद्घाटन नेमकं कधी होणार, कधी लोकार्पण होणार असा प्रश्न विचारला जात होता आणि आज अखेर याला मुहूर्त सापडलेला आहे. आणि यावेळेस तीन नेते जे आहेत ते एकत्र आले, देवेंद्र फडणवीस आणि गृहराज्यमंत्री दीपक केसरकर आणि नारायण राणे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.